सध्या पंढरपूर शहरात सर्वत्र पंढरपूर कॉरिडॉरची चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे. प्रशासनाकडून कॉरिडॉर संदर्भात ऐंशी टक्के काम पूर्ण झाले असून पुढील पंधरा दिवसात कॉरिडॉरचा अंतिम नकाशा निश्चित करण्यात येणार आहे. त्यात भर म्हणून नगररचना विभागाकडून पुढील वीस वर्षाच्या लोकसंख्येचा विचार करून डीपी प्लॅन तयार करण्यात आला आहे. वाखरी पालखीतळापासून ते पंढरपुरातील सर्व गल्लीबोळ्यापर्यंत नगररचना विभागाने आरक्षण व रस्ता रुंदीकरण मोठ्या प्रमाणात सुचविले आहे. पंढरपूर नगरपालिकेत सदरचा डीपी प्लॅन नागरिकांना पाहावयास ठेवण्यात आला आहे व सत्तावीस मे पर्यंत याबद्दलच्या हरकती नोंदविण्यात याव्यात असे आवाहन नगरपालिकेकडून करण्यात आले आहे. सदरच्या डीपी प्लॅनमध्ये नऊ मीटर पासून ते चोवीस मीटर पर्यंत रस्ते सुचविण्यात आले आहेत. यात शहरातील प्रमुख रस्ते तसेच गल्ली बोळांचाही समावेश करण्यात आला आहे. रस्ता रुंदीकरणासाठी सुचविण्यात आलेले रस्ते यावर एक नजर टाकूयात. लिंक रोड चोवीस मीटर, जुना अकलूज रस्ता चोवीस मीटर, ठाकरे चौक ते टाकळी रस्ता अठरा मीटर, डीवायएसपी कार्यालय ते डीव्हीपी मॉल पंधरा मीटर, दहा कवठेकर शालेसमोरील रस्ता पंधरा मीटर, कर्मयोगी विद्यालयासमोरील रस्ता अठरा मीटर, स्मशानभूमी रामघाट चंद्रभागा घाट बारा मीटर, चंद्रभागा घाट ते प्रदक्षिणा मार्ग पंधरा मीटर, गौतम विद्यालय ते कालिके देवी चौक पंधरा मीटर, एल I C कार्यालया शेजारील रस्ता बारा मीटर, एस टी स्टँड ते नगरपालिका अठरा मीटर, भादुले चौक ते भजनदास चौक अठरा मीटर, भजनदास चौक ते Vitthal Mandir पंधरा मीटर, काळा मारुती ते पश्चिमद्वार बारा मीटर, हरिदास वेज ते पुराणिक बोळ नऊ मीटर, घोंगडे गल्ली ते श्री Vitthal Mandir पंधरा मीटर, दर्शन मंडप पिछाडीस नऊ मीटर, विठ्ठल रुक्मिणी मंदिराभोवती पंधरा मीटर, पश्चिमद्वार ते चौफाळा अठरा मीटर हा रस्ता सध्या कॉरिडॉरमध्ये समाविष्ट आहे. नामदेव पायरी ते महाद्वार घाट अठरा मीटर, प्रदक्षिणा मार्ग दत्त घाट, उद्धव घाट, कुंभार घाट बारा मीटर, मल्लिकार्जुन मंदिर ते कवठेकर घर महिला अर्बन बँक नऊ मीटर, भोसले चौक ते कैकाडी मठ अठरा मीटर, कुंभार गल्ली रेल्वे पूल ते कैकाडी महाराज मठ तिथपासून व्यासनारायण मंदिराच्या पिछाडीस अठरा मीटर. या सर्व रस्ता रुंदीकरणामध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त मालमत्ता बाधित होणार आहे. तसेच शासकीय जागेवर झोपडपट्टीवर आरक्षण टाकण्यात आले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शहरातील नागरिकांची घरे, दुकाने बाधित होणार असून सध्या हरकत नोंदविण्याचे प्रमाण मात्र अल्प आहे. पंढरपूर कॉरिडॉर संदर्भातील नवीन अपडेट पाहण्यासाठी
Pandhari Sanchar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.